नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. महाराष्ट्र राज्यात मराठा समाजाला 16% आरक्षण लागू झाल्यानंतर आता या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात विरोधी याचिका दाखल करण्यात आली आहे. तर दुसरीकडे धनगर समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मागणी केली जात आहे. मात्र केंद्रात हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर उत्तर देताना राज्य सरकारकडून धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे आले नसल्याचे सांगण्यात आले आहे. यावरून राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर धनगर आरक्षणावरुन जोरदार टीका केली आहे. काय म्हटल्या सुप्रिया सुळे, तुम्ही पण ऐका.
आज पार्लमेंटचा प्रश्न उत्तराचा तास असताना एक आश्चर्यजनक गोष्ट आली. मलाही उत्सुकता होती, कारण का त्याच्यात प्रश्न असा आला आहे की धनगर समाजाला STमध्ये आरक्षण मिळणार का नाही. त्याच्यात हा ट्रायबल अफेअर्सला विचारलेले अनेक प्रश्न आहेत, ज्याच्यात महाराष्ट्र असं राज्य आहे जिथे तुम्ही त्यांना आरक्षण इन्क्लुडेड इन शेड्यूल ट्राईब आणि मग ही तारीख आहे की तुम्ही हे कधी देणार किंवा महाराष्ट्र सरकारची काय मागणी आहे. त्याच्यावर जे उत्तर आलेलं आहे त्याच्यात असं लिहिलेलं आहे की State Government of Maharashtra has not sent any proposal recommendations to the central government for inclusion of Dhangar community in the list of tribes of Maharashtra. आणि कायदा असा सांगतो की proposal recommendation of the concerned state government UT is prerequisite for processing of any claims of inclusion of community in the list of scheduled tribe or UT. तेच हिंदीमध्ये आज आलेलं आहे. इथे बसेल की महाराष्ट्र सरकार ने महाराष्ट्र की अनुसूचित जातियों की सूचना में धनगर समुदाय के समावेश के लिए केंद्र को कोई प्रस्ताव सिफारिश नहीं भेजी है, नहीं भेजी है. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचे आज जे मुख्यमंत्री आहेत ते विरोधी पक्षनेते असताना बारामतीला येऊन म्हणले होते की धनगर समाजाला मी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देईन. जवळपास महाराष्ट्र सरकारची 4 वर्ष झाली आहेत आणि केंद्र सरकारमध्ये त्यांची सत्ता येऊन एकत्रपणे 4 वर्ष झालेली आहेत आणि इथल्या सरकारला 4.75 वर्ष झालेली आहेत. हे शेवटचं सत्र पार्लमेंटचं आहे आणि धनगर समाजाला आरक्षण देण्याचा कुठलाही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे पाठवलेला नाही, असं ऑफिशियली आज पार्लमेंटमधल्या प्रश्न उत्तराच्या तासात सांगितलं आहे. हे दुर्दैव आहे की फडणवीस सरकारचं आणखीन एक फसवणूक आज धनगर समाजाची केलेली आहे. हे दुर्दैव आहे. आज समाजाच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या वतीने मी आज एक नागरिक म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागते आहे की ह्या समाजाच्या आरक्षणाचं तुम्ही नक्की करताय काय, याचं स्पष्टीकरण त्यावेळी द्यावं. दिल्लीवरनं सुप्रिया सुळे.